आपण प्रभाकर केसरी गुरसाळ्याच्या मैदानावर आलोय आणि अनेक लोकांचं फोन आलं किंवा हे की अनेक पोलिसांचं फोन आलं की बाबा नानाला लय दिवस तुम्ही दाखवलं नाही की नाना नाना कुठं आहे, नानाचं काय चाललंय, नानाचं तुमचं काय, नाना आपलं काय वाद आहे का कधी?
काय नाही, काय नाही,
पहिल्यापासून आपली कशी दोस्ती स्वभाव आहे पहिल्यापासून.
दोस्ती स्वभाव आहे.
पहिली मला वाटतं नाना आपण मुलाखत तुमची मीच घेतली असेल.
पहिली सुरुवात त्यांनी
काय चाललंय, कसं काय आज मैदानाचं कसं नियोजन झालं?
काय बरं चाललं, मैदान चांगलं आहे. मैदान एक नियोजन एक नंबर चाललंय मैदान.
ओराडीच फाटी आहे.
फाटी उराटीची आहे, सुटीची याची पद्धत चांगली आहे.
गटाला काय झालं पहिल्यांदा? एकदम आवाज आला.
ती एकदम आवाजामध्ये दबली पहिले जाऊन.
हा, दबली म्हणजे कडला होती ना, निर्णय आज कडला घेतला वळवायला, बावरे होता.
हा हा बरोबर. आता तसं नाही का आपण लय जर कुठं म्हणाले तिथे गाडी हाण मोकळं होत.
कसं काय आता नियोजन कसं असतं सरजाचं काय?
सर नियोजन सर सर आम्ही करतो बसून नियोजन. सर करतात नियोजन, मग सांगते बाबा ह्या अड्ड्याचा आपण पायरा केला आहे ना.
अनेक लोकांचं म्हणणं आहे की आता कधी बकासूरच्या गाडीवर नाना कधी बसतील, म्हणजे अनेक लोकांना
बसणार बसणार
तरी काय.
बसवा योगा योगा येईल येईल तेव्हा बसणार तेव्हा.
नाना बकासूर विषयी जरा थोडं चार शब्द सांगा, म्हणजे काय होतंय की
तो काय देवा अवतारीच बैल आहे, बैल ते देवा अवतारीचा.
सुरुवात ज्यावेळेस केली तुम्ही, मला वाटतंय
लात लाता आणि लाता इकडं बघतोय
बकासूरच्या गाडीवर पहिल्यांदा कुठे बसला तुम्ही?
कुशेगावलाच
पुसेगावलाच बसला. म्हणजे तेव्हा तुम्हाला म्हणजे कधी ह्याच्या आधी कधी बकासूरच्या गाडीवर बसला नव्हता, काय वाटलं पहिल्यांदा बसलं तेव्हा, कसं त्याचं स्पीड?
नव्हतं बसलं ते. बसलं की अंदाज स्पीडचा गावला ते एक म्हणलं का बैल कुठं बी, कारण त्याच्या अगोदर मी बैल पळताना बैल त्यावेळेस म्हणलं की बैल लय पळतोय म्हणलं.
हा,
त्यावेळेस आमचं नियोजन झालं ते पहिले
मग त्यावेळेस कुणी बसवलं काय बकासूरच्या गाडीवर तुम्हाला?
जय शेठ सचिन शेठ दोघांना.
म्हणजे ज्यावेळेस सोन्यावर पायरा झाल्यानंतर तुमचं नाव आलं की बाबा ह्यांना गाडी ही हाणू ह्या ड्रायव्हरला.
त्यावेळेस आलं ना.
कसा सुरुवातीला कसं पळाला काय सोन्याच्या काळात पळाला?
सोन्याच्या काळात चांगला बैल पळत होता. तर सोन्याच्या हे करायचा, पण परत परत ती राबला की मग आता
सुरुवातीला एवढं स्पीड नव्हतं त्याचं, म्हणजे वाढत वाढत गेलं का?
वाढत वाढत गेलं स्पीड त्याचं.
त्याला अंदाज लागला प्रत्येक बैलाच्या काळात नवीन.
प्रत्येक म्हणजे प्रत्येक मैदान जास्त जास्त पळायला लागले ते. आता ते तसं किंगच आहे ते, मी महाराष्ट्राचा किंगच आहे बैल.
म्हणजे बकासूर म्हणजे ज्या म्हणजे सगळ्यात विशेष म्हणजे ना सगळ्यात जास्त जर वासरं किंवा बैल जर पाहिले असतील तर बकासूरच्या गळ्यात.
बकासूरच्या गळ्यातले पळाले.
नवीन वासराला समजून घेते का ते?
घेतो बैल, बैल घेतो समोर. बैल कुठला
खाल हातात आणावं लागते त्याला
बैल आहे की नाही ते, तुम्ही कुठलाही बैल घातला तर सांभाळून घेऊन बैल पळतो.
सांभाळून घेऊन.
जी ते थोडक्यात देवा अवतारीच बैल आहे ते.
जास्त स्पीड म्हणजे तुम्हाला कुठं म्हणजे असं बकासूरचं आठवणीतला क्षण जर म्हणला पळवताना कुठला तुमचं म्हणसाल तुम्ही?
ह्याचा रुस्तम हिंद केसरीचा.
काय रुस्तम हिंद केसरीला नाना काय तुम्ही सांगितलं होतं, सचिन शेठ घरत यांना तुम्ही सांगितलं होतं की तुम्ही शेठ टेन्शन घेऊन आज तुमचाच नंबर आहे, आज नंबर देणार तुम्हाला मी घेऊन.
नाही ते म्हणले शेठ मला ह्याला मामा या मला म्हणायचे यार पायऱ्याच कसं काय करायचं, म्हणलं माहितीच तुम्हाला एक नंबर करून द्यायचं काम माझं, म्हणलं फक्त तुम्ही माझ्या नियोजन पायरा ठेवा.
हम्म हम्म
म्हणले चालतंय. मग मास्तर मला म्हणायचं काय करायचं, तुम्ही बैल घेऊन या म्हणलं आपण करू.
हम्म हम्म
तर बैल तिथं बैल पळायला दोन्ही झाला फायनल.
म्हणजे सेमी झाला फायनलला शेटनं, सचिन शेटनं तुम्हाला सांगितलेलं, सचिन शेटला तुम्ही आधी सांगितलेलं एक नंबर आपण करणार.
हा, कारण मोऱ्याने बी पुकारलं होतं त्यावेळेस की जे शिमी झाला का नाही त्या शिमी जे बसल ते तिच्यानेच एक नंबर करायचा, असं मोऱ्याने बी आधी उल्लेख केला होता गाडीला, कारण सगळा शिमिटाच निघाला होता ना ते.
हम्म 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 त्याच सेमी निघाला मग तिथं तुम्ही एक नंबर केला, तो आठवणीतला शेण तुमचा.
हो
आणि बकासूर प्लस नाना हे समीकरण लय महाराष्ट्राला आवडतं.
हा, ते नातं आमचं म्हणजे लय जवळच झाले झालं बैलाचं माझं नातं लय जवळच झाले.
हा हम्म नाना सर्जाचं स्पीड पण कसं आहे, पुढचं स्पीड कसं आहे सर्जाचं?
सर्जाला खाली स्पीड कमी आहे, पुढे स्पीड जास्त आहे सर्जाला.
पुढच्या राऊंड लय पळते
पुढे लय बरं पळतो.
सर्जा आणि बकासूर ज्यावेळेस पळते त्यावेळेस जिथं जाईल तिथं, म्हणजे आजपर्यंत बकासूर सर्जा पळले तिथं हार झाली यांची, असं झालं नाही.
नाही राहिले गुलालात प्रत्येक ठिकाण राहिले,
एक नंबर पण म्हणजे हिंद केसरी झाली एका मैदानावर, कुठल्या मैदानावर झाली ती थारच्या.
कोरेगावला झाले ती, थारला झाली ती.
हा, आता बकासूर आणि सर्जाचा पायरा कधी होईल काय? महाराष्ट्राला बघायचा हे पायरा.
होईल की होणार की पायरा हे काय दोन्ही मालक की येते एक जाग्या परत त्याचं नाही काय हिशोब होणार.
हम्म
मालक काय समजून एकामेकाला घ्यायचं आणि त्याचं काय तेव्हा
हम्म तुमचं काय विषय म्हणजे होऊ शकतो, तुमचा शब्द टाकला तर होईल ना नाही.
होणार पायरा, होणार पायरा होणार. ते
हम्म
कसं दोन्ही बैल घरातले असले तर जायचे.
हम्म सर्जा मैदानावर जेवढा म्हणजे एवढं उभं राहत नाही, म्हणजे हे करत नाही, बसत नाही खाली.
अजिबात नाही. तो घरी संध्याकाळी गेला का नाही येत ना, गाडीत नव्हता पाणी पिणार, एक दोन वाड खाणार, जे बसणार सकाळच उठ असा नाही बसायचं एका जागी.
हा, सकाळी उठणार. मित्रांनो नाना होतं इथं. नाना अजून काय सर्जाचं भविष्य काय सांगता तुम्ही?
सर काय आहे असं चालू आपलं चांगलं पैरे खेळत खेळत आपलं चालू आहे आपलं भविष्य.
हम्म हम्म बरं, आता हिंद केसरी जोडीविषयी काय सांगताल?
बस बस
बादशाह बास.
बापू मग लय जोरात भंग वार वाजले का वाजले.
हा, आता नाना आता हिंद केसरी जोडीविषयी काय सांगचाल? हरणे हाणलाय का तुम्ही?
हरण्या नाही अजून ताणला, राजा आणलाय.
राजा हाणलाय. कुठं हाणला तुम्ही राजा? देवडे.
राजा दहिवडी बसणं हाणला, तिथं लागला, तिथनं सुरालाच लागला. तुम्ही आपणच पायरा केलता की मला, तुम्हीच फोन केलता.
हा, आपण पायरा केलता. तर ती कसं तिथं कसं जरा कटाला पहिल्यांदा कमी पडत होता.
पहिल्या गटात जरा कमी पळत होता,
आता वाढते स्पीड चांगला आहे.
आता पळतो चांगला बैल.
आणि त्याचं भविष्य काय तुमच्या नजरेत वाटतं तुम्ही?
नाही बैल चांगला, पुसेगावला जे एक नंबर करेल ती गाडी चांगला बैल चांगली स्टॉपच बैल एक नंबर करते.
हा, म्हणजे आणि तिथनं पुढे ते देवाचा पण एक त्यांना आशीर्वाद लागतोय,
हो, सेवागिरी महाराजाचा आशीर्वाद लागतो
त्या ड्रायव्हरला या सगळ्याला लागतोय.
सगळ्याला सगळ्याला.
गाडी कंटिन्यू म्हणजे गाडी मैदान गुलालाच राहत जाते ती पहिले.
मित्रांनो. चल काय पुसेगावच्या मैदानात काय झालं काय सर्जाला?
नाही, पुसेगावच्या मैदानात गाडीचा आमची जरा कमी पळाली गाडी, कारण एक नंबर तासाला गाडीवर आणार, मग गाडी कमी पळाली.
हा. सांगोल्याच्या मैदानात कसं झालं काय?
सांगोल्याच्या मैदानात गाडी चांगली पळाली.
तुम्ही सांगली ना ती?
हो.
पुढच्या रानाला चांगली पळते ती नाना. ती वासराला, वासर म्हणजे हे एक प्रकारे दुसरी वासर आहेत, त्याला मैदान चांगलं होतं सांगोल्याचं कसं लय.
जेवढा या गाडीला सर्जाला जेवढा पल्ला असेल तेवढा सर्जा चालतो.
हे कसा पळला फाजील, कसा पळतो
चांगला पळतोय बैल फाजील.
नाना? फाजील पण भविष्यातला स्टार आहे वाटतंय.
आहे आहे, भविष्यातला स्टार आहे बैल.
आणि त्यात दैवत शेठच्या हातात आहे ते, त्यामुळं
नाही, बैल तर चांगलाच आहे ते.
चला.
बैल ते मालकाचं बी नाव वर काढणार, सगळ्याचं नाव काढणार.
आता बघताय की तुम्ही प्रत्येक मैदानात गोल राहते.
हो.
तुमच्या आता जर तुमच्या नजरेखाली सगळ्या स्पीडचा बैल आता कुठला, म्हणजे आता सध्याला जर म्हणलं तर?
बकासूर बसणं बैल गुलालात राहायला का नाही, ते बैल कायम गुलालात राहतात.
म्हणजे बकासूर वरच्या काळात पळाला गुलाला राहिला की एक नंबर केला की तो कायम गुलाला.
कायम कायम गुलालात राहतात.
त्याला एक बकासूरचं वरदान आहे, ते ओढून स्पीड वाढवत आहे म्हणायला लय ओढत.
वरदानच आहे त्या बैलाचं. हो, स्पीड वाढवतो.
हा, आणि बकासूरच्या काळात पळायचं म्हणल्यावर ना
नाही बाय, त्या बैलाच्या काळात पळायचं म्हणजे चांगल्या बैलाचंच काम आहे.
बकासूरच्या ना ना एक आणि त्याच्यात म्हणजे त्याच्यावर गाडी कंटिन्यू बांधलेली असते ना.
कंटिन्यू बैल ते अजून बिगर गाडी बांधता पळवलाच नाही अजून. मी जसा पळवला की नाही बैल, बिगर गाडी बांधता अजून बैल पळवलाच नाही.
ना खेळीव बकासूर हा खेळीव पळतो का मधनं पळतो? म्हणजे खेळीव पळणारे बैल आणि मध्ये पळणारे खेळीच्या आतनं पळतो.
खेळ सोडून बैल पळतो तो.
हा सोड, त्याच्या पायऱ्या करताना जर खेळ सोडून आत पळणार बैल असला तरी जास्त स्पीड लागतं.
हो.
आणि खेळीवला आणि एक अन्न
त्याला जर दुसरा बैल असा चिकटून पळणार असला तर जास्त गती लावतो, जास्त स्पीड लावतो.
दोन्ही पण खेळ आणि सर्जा पण खेळू पोहतो.
हा, खेळ सोडूनच पळतो सर.
खेळ सोडून म्हणजे खेळू नाही, खेळ सोडून पोहतो म्हणजे ते आत, हा आत लावून पळालं की लई स्पीड लागते.
हा हा, एक दोन चार बोट आत लागूनच बैल पळतो.
एक खेळूला आणि एक ह्याच्या असला की थोडं स्पीड लागत नाही ना.
हो.
राजा आता खेळू पळतो आणि बकासूर आतनं पळतो, त्या गाडीला स्पीड लागते का नाही?
नाही, त्या गाडी गटती चांगली ती.
घटते ना.
गाडी गटती चांगली, गाडी पळती चांगली ती. राजाची बकासूरची गाडी चांगलीच पळती.
तर मित्रांनो नाना होतं, नानाची आपण मुलाखत घेतली. अनेक लोकांचं म्हणणं होतं की नानाशी चार शब्द बोला, लय दिवस नानांना म्हणजे तुमच्या चॅनलवर बघितलं नाही. तर नानाचं ना आमचं पहिल्यापासून घरातलं समोर आहे एक प्रकार पहिल्यापासून.
रिलेशन घरातलं संबंध आहे.
धन्यवाद.